बॉलिवूडमधील आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये एकेकाळी श्रीदेवीचे नाव होते. एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदचे दशक तिने आपल्या अदाकारीने आणि अभिनयाने गाजवले. ऐंशीच्या दशकात संजय दत्तने आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यावेळी या दोघांमध्ये तसं पाहायला गेलं तर काहीच कनेक्शन नव्हतं, पण या दोघांनी एकत्र काम केलं नाही. यामागचं कारण तसंच होतं. यामागे एक खूप मोठा किस्सा आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली घडलेल्या या घटनेमुळे sridevi पूर्णपणे हादरली होती आणि तिने पुढे कधीच संजय दत्तसोबत काम न करण्याचा निर्णयसुद्धा घेतला होता. इतकेच नव्हे तर आपल्या एका चित्रपटातून त्याला बाहेर काढण्याचा निर्णयसुद्धा तिने घेतला. sridevi हिम्मतवाला चित्रपटासाठी शूटिंग करत होती तेव्हाची ही घटना आहे. sanjay dutt त्यावेळी श्रीदेवीचा मोठा चाहता होता. त्यावेळी sanjay dutt करिअरमध्ये उतार चढावाला सामोरं जात होता. तेव्हा संजय दत्तने ड्रग्ज घेतले होते, तसेच तो मद्यधुंद अवस्थेत होता. त्यातच त्याने सेटवर जाऊन श्रीदेवीची भेट घेण्याचा निर्णय घेतला. सेटवर sridevi न दिसल्याने संजू बाबाने असं काही केलं की त्यामुळे तिच्या रागाचा पारा चढला. मद्यधुंद अवस्थेतच तो श्रीदेवीच्या चेंजिंग रूममध्ये गेला. sanjay dutt आपल्या रूममध्ये असा धाडकन आणि तोही नशेत येईल याची कल्पनाही तिने केली नव्हती. या घटनेबद्दल खुद्द संजय दत्तनेच फिल्मफेअर मासिकाला दिलेल्या मुलाखतीत सांगितले होते. त्यावेळी नक्की काय घडलं ते त्याला आठवत नव्हतं, पण श्रीदेवीने नंतर आपल्या तोंडावर जोरात दरवाजा आदळल्याचं त्याने सांगितलं. P C M C news report.